कोल्हापूरमध्ये ठाकरे गटाने पुकारलेले आंदोलन फक्त राजकारणासाठी आहे का, की सामान्य जनतेच्या हक्कासाठी? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आपण पाहणार आहोत नागरिकांची थेट प्रतिक्रिया काय आहे ते बदल, हे सर्व बघणार आहोत. कोल्हापुरातील महानगरपालिकेच्या कामकाजावर ठाकरे गट नाराज आहे. रस्त्याची खराब अवस्था, कचऱ्यांचा प्रश्न, पाणी पुरवठा आणि अपुरा नागरी सुविधा या सगळ्यांमुळे सामान्य माणूस त्रस्त झाला आहे. यामुळेच ठाकरे गटाने थेट रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला. त्यांचं म्हणणं आहे की प्रशासन जनतेच्या गरजांकडे दुर्लक्ष करत आहे. हे आंदोलन हे शांततेत आणि लोकशाही मार्गाने केले गेले. रस्त्यावर निदर्शन, विविध विभागांना निवेदने देणे आणि लोकांचं एकत्रीकरण या सगळ्या गोष्टींकडे कोल्हापूर एक मोठा संदेश गेला की नागरिकांचे प्रश्न केंद्रस्थानी असावेत. पक्षीय राजकारणापेक्षा नागरी सुविधा महत्त्वाच्या आहे हे दाखवण्यासाठी हे आंदोलन केले गेले. कोल्हापूर महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांनी यावर काय उत्तर दिले? त्यांनी आश्वासन दिलं की काही कामांना गती दिली जाईल, पण विरोधकांचा आरोप आहे की हे केवळ डॅमेज कंट्रोल आहे. आम्ही काही स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. लोकांचा सूर असा आहे की निवडणुका आल्या कीच यांना आमचे सगळे दुःख आठवतं. एक गृहिणी म्हणाल्या, गटारी भरून वाहत आहे, पण कोणालाही काही वाटत नाही. तर एक विद्यार्थी म्हणाला, शाळेच्या वेळेस रस्ते असे असतील तर अपघात घडणारच. थोडक्यात कोल्हापुरात ठाकरे गटाने पुकारलेले हे आंदोलन म्हणजे केवळ राजकीय गाजावाजा नाही, तर लोकांच्या मूलभूत गरजांचा आणि न्यायाचा लढा आहे. तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच व्हिडिओंसाठी फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.